महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास अंमलात आलं, त्याला आता अमृत महोत्सव सुरू आहे संविधानाचं. पण भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आम्हाला घडवलं, टाकीचे घाव घातले, संस्कार केला, विचार दिला, संघर्ष करायला शिकवलं, स्वाभिमान दिला, महाराष्ट्राभिमान दिला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आणि आज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं मला इथं आदर्श खासदार म्हणून सन्मानित केलं, त्याबद्दल सुरुवातीला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मनापासून मनापासून अभि आभार मानतो. या जाधवर ग्रुपचे सर्वे सर्वा माननीय सुधाकरराव जाधव, जाधवर जाधवराव, शार्दूल जाधव, जाधवराव जाधवराव. आणि मला खरंच आज आनंद वाटला की महाराष्ट्राची संस्कृती काय ती बघा, की आमचा सत्कार त्यांनी आयोजित केला, पण तो झाला आमच्या मित्राकडून, ते माननीय चंद्रकांत दादा पाटील, माझे फार परम जुनेच नाही, माननीय सुधीर मुनगंटीवार, आमची दोघांची फार जुनी मैत्री आहे. माझ्या मित्रांचे किंवा आदरणीय गुरूंचे असं म्हणायला हरकत नाही, चिरंजीव सत्यजित देशमुख. आणि या व्यासपीठावर आज खरं तर ते भाषण करून गेले, दादा आता असायला हवे इथे पाहिजे. आज मंगेश ससाणे, सचिन शेलार, विठ्ठल नाना काटे, तुमचे सगळ्यांचे सत्कार झाले. माननीय राजेश पांडे, अमित गोरखे, पाशा पटेल आलेले आहेत अजून. अमित गोरखे आमदार झालेत आता विधान परिषद. या सर्वांना आपण सन्मानित करून खरं सांगू का, आज मला खूप वर्षांनी पुण्यात आलो मी परत महिन्यात, आणि तुम्हा सर्वांच्या पुढे मी माझी कृतज्ञता व्यक्त करतो. विनम्रपणे सांगतो, तुमचा हा सन्मान स्वीकारताना माझा गौरव आपण केला त्याबद्दल मनापासून मनापासून आपले आभार. मी शार्दूलच्या मनातील आग ऐकत असताना सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत असं एक स्लोगन पाहिलं. खाली मला लिहायला लावलं त्यांनी, मी लिहिलंय ते वाच जरा नंतर. आणि मग सशक्त भारत, सशक्त राजकारण, ते खरंच सशक्त आहे का की शक्तिशालींचं राजकारण आहे? शक्तिशालींचं राजकारण आहे म्हणजे लोकशाही आपण म्हणतो, पण ती पूर्वी आम्ही शाहीने ठप्पा मारून देत होतो मतदान, तेव्हा असं म्हणायचे, मतदान करताना लोकशाही, नंतर शाहींचे राज्य. आजही शाहींचे राज्य आहे असं वाटत राहतं सारखं. आणि म्हणून तुम्ही जेव्हा संविधानाच्या ज्या काही गोष्टी सांगितल्यात तेव्हा मला खरंच असं वाटतं, मी आत्ता चिंतित आहे, खरं सांगतो शार्दूल, तुला खास करून सांगतो, मुनगंटीवाल्यांना माझे विचार पटणार आहे शंभर टक्के, कारण सच्चाई असलेली माणसं कशी प्रवाहाच्या किनाऱ्यावर ढकलून दिली जातात त्यातलं ते एक उदाहरण आहे. किनाऱ्यावर ढकलून दिलं जातं. आणि मग भगवान करण सुद्धा देशाचे अर्थराज्यमंत्री होते, मी देशाचा उद्योगमंत्री होतो, कॅबिनेट मिनिस्टर होतो मी, त्यामुळे जवळून पाहिलंय सगळंही. आणि म्हणून तुम्ही जेव्हा संविधानाचा उल्लेख केला, ससाणे खास करून तू उल्लेख केलास, तेव्हा तुकारामांचा अभंग माझ्या त्याची एक ओळ मला जर आठवते, बुडती जन न देखावे डोळा, बुडती जन हे न देखावे डोळा, म्हणून कळवळा येत असे. आज नक्की तसंच झालंय बरं, बुडती जन न देखावे डोळा, ते पाहवत नाहीये. राजकारण कोणत्या थराला गेलं, तू सोशल मीडियाचा उल्लेख केलास, ते कुठल्या थराला गेले ते जाऊन पहा. कोण यांना पोचतोय हे सांगायची गरज नाही मला, ते तुम्हाला माहिती आहे कोण पोचतोय ती. व्हॉट्सअप इन्स्टिट्यूट किंवा व्हॉट्सअप व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी ही जी काही सुरू झालेली आहे त्यांच्या मागचे पोषक कोण आहेत. आणि मग संविधानाचा अमृत महोत्सव, देशाचा अमृत महोत्सव, हा सगळा अमृत महोत्सव करताना अमृत आलं पाहिजे ना. अमृत येण्याऐवजी विषाचे फवारे येत आहेत बाहेर. आपण देश कुठं चाललाय बघा. आम्ही यांना राजकारणात तुम्ही आलं पाहिजे, आलं पाहिजे, ते येऊन काय करायचंय ते पण सांगा, कसे येणार ते सांगा. त्यांनी सांगितलं यांच्या विरुद्ध लढू शकत नाहीस तू, आणि म्हणून मग कसे त्यांनी उभे केले. आत्ता म्हणून मी मला बाबासाहेबांचा विचार सांगताना ते संविधान कुठं आहे, तुम्ही जातीपातीचा उल्लेख केलात, आज प्रचंड वेदना होतात, प्रचंड म्हणजे प्रचंड वेदना होतात. हे शब्द नाहीत बरं, हे बुडबुडे नाहीत, कारण आम्ही शिवसैनिक म्हणजे जन्मलो आणि जगलो ना, त्या वंदनीय शिवसेना प्रभूंचा विचार नव्या पिढीला माहिती आहे की नाही माहिती नाही. त्या वंदनीय शिवसेना प्रभूंचा पहिला विचार काय होता? ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडा आणि मराठी माणसं एक होरई तर आणि तरच तुला न्याय मिळेल. मिळतोय का मराठी माणूस एक होतोय का? आम्ही छत्रपतींचे वेगळे, आम्ही शाहूंचे वेगळे, आम्ही फुलेंचे वेगळे, आम्ही आंबेडकरांचे वेगळे. जातीपातीच्या भिंती दृढ केल्या. या देशातला एकमेव राजकीय नेता ज्यानं मंडल आयोगाला विरोध केला. आज सगळ्यांना लाभ मिळताना वाटतं मी ओबीसी, मला मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं. त्याचं त्याचं दुःख नाहीये. विचार काय होता बघा, त्यांनी विचारा विरोध केला की तुम्ही ही जातीपातीच्या भिंती अधिक दृढ करत जाणार. आज दृढ झालेत की नाही जातीपातीच्या भिंती? आज महाराष्ट्र कोणच भांडतोय कोण पाहिले तुम्ही? महाराष्ट्रात कोण भांडतोय? ससाणे म्हणाले मी ओबीसीसाठी भांडतोय, कोण म्हणतोय मी मराठ्यांसाठी भांडतोय, जरांग्यांना हे आव्हान देत आहेत, जरांगे ह्यांना आव्हान देत आहेत, धनगर आणखीन वेगळा लढतोय. हे हे राजकारण करताना हा विचार करा. त्यातलं समाजकारण धरून गेलं. वंदनीय शिवसेना प्रमुख ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, निवडणुकीपुरती राजकारण. पण निवडणूक संपली की समाजकारण करा. हे सांगणारे शिवसेना प्रमुख नव्या पिढीला माहिती नाही आहेत, कारण आमची नवी पिढी तेव्हा संघर्षाच्या काळात जन्माला जरी आली नाही तर ती अभ्यास नाही करते मागचा, आणि म्हणून ती आत्ता समोर काय दिसतंय, प्रवाहपतीत होऊ नका बरं कधी. प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं धाडस असेल ना तर तो पुढे जाईल. आम्हाला हे लोक प्रलोभन येत असतात, आम्ही कुठे गेलो? एका देवा भजारे केशवा, जगेंत भगव्याबरोबर आणि मरेंत भगव्यासाठीच या उमेदीनं उभं राहिलं पाहिजे. मग ती उमेद जाते कुठे तुमची? ती जाते तेव्हा असं मला सतत वाटत होतं, रंगावरील जात तू मग कशी घेतली, रंगाशी सुद्धा जात आहे, म्हणजे कोण कुठला रंग घेतो त्याच्यावर त्याची जात ठरते. गावातलं वातावरण दूषित झालं रे बाळा. आम्हाला आरक्षण मिळालीत, त्या आरक्षणांबद्दल बोलताना आजही माझा हा सगळा समाज, आम्ही छत्रपती शाहू फुले आंबेडकरांची नावं घेतो, ते सगळे मिळून एकच आहेत असं कधी समजणार आपल्याला? आम्हाला आजही समजत नाहीये, आम्ही तसे तसे वेगळे आहोत. आरक्षणाची लढाई महाराष्ट्रात काय संबंध आहे हे अनेक वेळा मी जाहीरपणे सांगितलेलं आहे. महाराष्ट्र आरक्षण देऊ शकणार नाही, पण झुंजवायचे आहेत ना कोंबड्या तुम्हाला, झुंजत राहा, आम्ही सत्तेवर बसलोय खुर्च्या उभत. हे खरं तर आपल्या लोकशाहीच्या संविधानाप्रमाणे पन्नास टक्क्यापर्यंतचं आरक्षण, त्याच्यापेक्षा वरती आरक्षण देता येणार नाही. महाराष्ट्रात पन्नास टक्क्याचं आरक्षण केव्हा संपलं? मग आता देणार कसं? केंद्रानं कायदा केला पाहिजे. पण तुम्हाला केंद्राकडे पाठवतात का? झुंजा आतमध्ये. कोणीतरी एकदा धाडसाने सांगतो का जा केंद्राकडे, हा विषय केंद्राचा आहे, सगळे मिळून एकत्र या, जा केंद्राकडे सांगा वीस टक्के वाढवून द्या. ते तमिळनाडूचं सिक्स्टी सेव्हन पर्सेंट आहे, पण ते अगोदर होऊन गेलं, त्यामुळे ते अजूनही चालू आहे. मग त्याच्यात तुमच्या खाल्याच्या पोट त्याच्यावर सुद्धा मी लोकसभेत बोलत नाही, खरं तुम्ही ते दाखवायला पाहिजे. हे ठीक आहे, फोटो काय दाखवता, लढतो कसे ते दाखवा. राफाईलवर मी आपल्या युतीत असताना आव्हान केलं सरकारला, if you are a transparent why should have a fear about it, let there be a J P C. असू दे ना, कुठे बिघडली, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. नाही होत आहे. संविधान खतरे में म्हटलं का आम्ही नॅरेटिव्ह तयार केलं असं म्हणतो. I say it, still it is in threat.
काल परवाकडे आमच्या इलेक्शन कमिशनरला निवडणं, निवडणूक आयोग आयुक्त कसा निवडला जात होता? निवडणूक आयुक्ताला निवडण्याची प्रथा अशी होती, देशाचे पंतप्रधान आणि देशाचे विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. आमच्या सरकारनं काय केलं, सरन्यायाधीशाला हटवून टाकलं आणि सांगितलं देशाचे पंतप्रधान आणि दुसरे सरन्यायाधीशांच्या जागी कोण येणार, तर देशाचे पंतप्रधान ज्यांचं नाव सुचवतील तो मंत्री. आणि मग विरोधी पक्षनेते काय होणार, टू is to one, दोन विरुद्ध एक. कसे इलेक्शन कमिशनर वागतायत बघितलं का? लोकशाहीला खतरा. म्हणजे आम्ही जेव्हा विचारतो की मतदानाला एवढा जेवढी एवढी गर्दी झाली तर ती बाहेरच्या गर्दीचा तरी व्हिडिओ द्या. हं? आम्ही देणार नाही, आम्ही नियम केला ताबडतोब. चंदीगडच्या महापौराच्या निवडणुकीत निवडणूक अधिकारी पकडला गेला कागद फिरवताना, म्हणून चंदीगडचा महापौर वाचला, नाही तर झालं नसतं. रबया केसमध्ये तसं झालं नाही. आज आम्ही देशाला काय विचार देतोय? युवा, युवा, मी खाली लिहिले, युवा हे देशाचं भविष्य आणि भवितव्य आहे. त्या भविष्याच्या समोर बोलतोय मी, तेव्हा तुम्हाला एकच सांगेन, आत्ताची मुलं आमच्याकडे मीडिया घेऊन येतात असे आणि मग सांगत राहतात. मी त्यांना म्हटलं, बाळांनो तुम्ही तरुण आहात रे, थोडा जरा मागे येऊन बघा, इतिहास माहिती असायला पाहिजे राजकारणातला. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना काय संघर्षासाठी जीवन जगले, कुठल्या जातीचे, त्याच्या आईचं मला खरंच कौतुक वाटतं. ती असं म्हणाली, माझा मुलगा इतका मोठा होईल की सोन्याच्या दोरीवर मी कपडे घालीन, सुकत घालीन, एवढा माझा मुलगा मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, असं त्या आईला वाटत होतं. जिजाऊलाही तसंच वाटलं ना, माझा मुलगा या स्वराज्याची निर्मिती करेल. औरंगजेबाशी लढायचंय, सगळ्यांशी लढायचंय. आज आम्ही ह्या सगळ्या विषयावर जेव्हा बोलत असतो तेव्हा आपण हे कसं विसरतोय सगळं जण. आणि म्हणून तुम्ही जर अभ्यासक म्हणून पहिले बघा, राजकारण जरूर या, पण काय आहे राजकारण सध्या बघा, पैशाचं राजकारण. परवा एक आमदार बुलढाण्याचा मुनगंटीवार साहेब जाहीरपणे बोलला ना अभिनंदनाच्या वेळेला, त्याचा सत्कार बरं का, त्या सत्कारात तो मतदारांना बोलतो, तुम्ही काय, तुम्ही विकाऊ आहेत, दारू पिता, दोन दोन हजार रुपये घेता, मटणं खाता. आणखीन एक अतिशय गलिच्छ शब्द त्यांनी वापरला, तो मी इथे वापरू इच्छित नाही. मतदारांना तो बोलला, मतदार राजा असं म्हणतो, त्या राजाला मी प्रणाम करतो, बाळा रे सावध व्हा रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे, जमलंच तर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधानाबद्दल असं म्हटलं होतं की संविधान ज्याच्या हाती जाईल त्यांनी त्याचा मतितार्थ समजून काम केलं तर संविधान चांगलं ठरेल, पण संविधानाचा चुकीचा वापर केला तर संविधानाचा पराभव तिथेच होईल. त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, एक वेळ संघर्ष करू नका चालेल, पण विकाऊ होऊ नका.
तुमच्या गावात पैसे वाटले जातात, कधी कधी वाटायला तुम्ही असता किंवा स्वीकारायला तुम्ही असता. मग आम्हाला मत कसलं राहिलं? मग आम्ही संविधानावर काय बोलायचं? काय आम्हाला अधिकार राहिला बोलण्याचा? तुम्ही तर विकाऊ आम्ही आहोत असं जर ठरलं, संपलं ना. कोणीही कुठेही जातं, कोणावरही भ्रष्टाचाराचे आरोप देशाच्या पंतप्रधानांसकट सगळेजण करतात, हा भ्रष्टाचारी आहे, आणि या पंधरा दिवसात त्याचं स्वागत होतं, त्याला मंत्री केलं जातं. हे हे महाराष्ट्राचं राजकारण. सुसंस्कृतपणा मगाशी इथं व्यासपीठावर दिसला, तो तिथं दिसत नाहीये. महाराष्ट्राचं सुसंस्कृतपण हरलं. महाराष्ट्र रस्त्यावर उतरत नाही, लुटला जातो तेव्हा सुद्धा रस्त्यावर उतरत नाही, फक्त टीका, सोशल मीडिया. म्हणून बांधवांनो, कटेंगे तो बटेंगे हा विचार आहे आपला. हा देशाचा विचार होऊ शकतो का? हे देशाचं राजकारण होऊ शकतो का? असा विचार केला ना आपण, त्यांना घालवू शकतो का? तो नागरिक आहे ना, त्याला मतदानाचा अधिकार आहे ना. काल परवाकडे तुमचे दादा बोलले, आम्ही सर्व धर्म समभाव मानतो, आम्ही जरी एकत्र असलो तर. मग त्या सर्व धर्म समभावात काय आहे? आहे का तो राहिलाय का शिल्लक? मग वक्फ बोर्डात तो सर्व धर्म समभाव आहे का विचार करा. इथं सुरू होतं. आणि म्हणून ह्याच खरं सांगू साहेब, मला केव्हा तरी वेगळं बोलवा, आणि मी लोकसभेवर बोलतो एकदा, आम्ही काय करतो, आमच्या चुका ह्या मुलांनी सांगितल्या पाहिजे. Arvind Sawant साहेब, तुमचं हे धोरण चुकीचं वाटलं मला, आम्हाला अभिमान वाटेल, काय अभ्यास करतायत मुलं, पण ते होत नाहीये. एका बाजूने जात राहतो, प्रवाह पतित होत राहतोय. घाबरू नका, संघर्ष करायला शिकलंच पाहिजे आपल्याला. पण मला काहीतरी राजकारणात गेल्याबरोबर मला आमदार व्हायचंय, आमदार झालो की नामदार व्हायचंय, नामदार झालो की मुख्यमंत्री व्हायचंय, हे नाही झालं का ते, आणि मग ह्यांचे सगळ्यांचे वाद आम्ही ऐकत बसायचे. आज हा असं बोलला, उद्या तो तसं बोलला, कशासाठी? मराठी मुलं बेरोजगार फिरतायत त्यांच्यासाठी कोण बोलत नाही रे बाळा. महाराष्ट्रावर अत्याचार होत आहेत त्यांच्यासाठी नाही बोलत रे कोण बाळा. शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये, नाही बोलत रे बाळा. आमचा रुपया घसरला जागतिक बाजारपेठेत, त्याचं अवमूल्यन एवढं होते, आता ट्रम्पच्या ह्या सगळ्याने आणखीन अवमूल्यन होणार. ह्या सगळ्या प्रश्नांपासून तुम्हाला दूर लोटायचं असेल तर मग हिंदू मुसलमान कटेंगी तो बटेंगी नाही समजत आम्हाला, नाही समजत का आम्हाला? हे समजलं तर ठीक आहे, आणि समजलं तर उमजलं पाहिजे. समजतं काही वेळेला, पण उमजतं की नाही मला माहित नाही. उमजलं मतदानाच्या दिवशी कळतं की खरंच तुम्हाला समजलंय. उमजलं तर मतदान होतं. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की एका बाजूला देश सगळ्या बाजूला असा खचला जातोय, आणि मग एक माणूस दोन वर्गाची शाळा सुरू करतो, आणि हा म्हणता जाधवचा जाधवर होतो, उद्याचा जाधव राव होणार आहे, या मुलांची नवी पिढी घडवताना तो होणार आहे.
ज्या दिवशी राजकीय दृष्ट्या काहीतरी सुरू होईल त्या दिवशी अडथळे निर्माण होणार. निष्कटंक असं एक नाव घेत नाही मी जमातीचं, यांचा मार्ग तुम्ही निष्कंटक केलात तर तुम्हाला घरातली भांड लुगडी धुवायला लावतील, असं एक वाक्य मल्हारभाऊ होळकर म्हणाले होते. कुणाला म्हणाले मला सांगायची गरज नाही. कळलं का? म्हणून तुम्हाला जर कळलं तर त्याचा मोठा आनंद असेल. म्हणून कसं असलं पाहिजे, खूप बोला असं वाटत असतं, मनात खूप विचार आहेत संविधानाबद्दल आहेत. या सगळ्यामध्ये मला आत्ता सुद्धा जे घडलं आमच्याही पक्षाबद्दल घडलं, माझ्या फोटोत बऱ्याच वेळा माझं जुनं चिन्ह दाखवत होते, तर शार्दूल म्हणाला कदाचित परत मिळणार आहे म्हणून ते दिसतंय कदाचित. म्हटलं तुझ्या पोटात साखर पडू, काय हरकत नाही. पण न्यायव्यवस्था राहिली का रे? एखाद्या माणसाचं खोटं जातीचं प्रमाणपत्र आहे, तो विधानसभा लढवतो, जिंकून येतो खोट्या जातीच्या प्रमाणपत्रावर, न्यायालयात पराभूत होतो, कारवाई होत नाही, तो सर्वोच्च न्यायालयात जातो, सर्वोच्च न्यायालय त्याचा निर्णय घ्यायला पाच वर्ष आणि पाच वर्ष त्याला आनंद घ्यायला देतं. आमच्या विरोधात गेलेली लोक, anti defection law article ten, संविधानाचं दहावं कलम काय म्हणतं? खरं तर ते वाईट आहे, इतकी वाईट गोष्ट आहे ती राजकारणातली. पण इतके लोक जातात, दोन तृतीयांश जाऊ शकत नाही, मग दोन तृतीयांश गेले तर त्याला मान्यता, पण ती मान्यता कशी आहे? त्यांना कुठल्या तरी पक्षात विलीन व्हावं लागेल. They cannot have a separate existence. अडीच वर्ष राज्य केलं विथ अ सेपरेट एक्झिस्टन्स. देशाचे सर्वोच्च न्यायाधीश चंद्रचूड त्यांनी चक्क इतकी इतके स्ट्रिक्चर्स पास केले की विचारू नका. The governor has no legitimacy to grant the power to the government or to give a vote to the government as it is unconstitutional. हे मी नाही म्हणालो, चंद्रचूड म्हणतायत असंविधानिक का झालेलं आहे, राज्यपालांची प्रत्येक वर्तणूक असंविधानिक आहे. मग त्यांना अडीच वर्ष न्याय का नाही देता आला? संविधानाचा सन्मान आहे हा. अडीच वर्ष तुम्हाला न्याय द्या, आमचा आहे म्हणून नाही सांगताय, कोणाचं आहे उद्या उद्या. पण याच्या अगोदर एक केस झाली ती राबियाची, तिथं मात्र सर्वोच्च न्याय दिला, पुन्हा जुन्या सरकारला बसवून टाकलं सरळ, नाही झालं. हा संविधानाचा सन्मान आहे का? करा विचार तुम्ही सगळ्यांनी. मग त्या संविधानातल्या तरतुदींचा मनमानी करा वापर, ज्याला मानत द्यायचं नाही, माझ्या मनात येते मी करीन. हे जे चालू आहे ना मनमानी कारभार, म्हणून खूप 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 आत्मचिंतन करा. पाऊल टाकलत ना की मागे घ्यायचं नाही, पुढे जा, अडथळे येत राहतील, नदीच्या प्रवाहासारखे राहा. नदीचा प्रवाह कसा जातो, सागराला मिळायचंय मला, अडथळे येत राहतील, नदी प्रवाह बदलते पण सागराकडे जाते, तसे राहा. आम्ही ठरवून नाही राजकारण झालो, बरोबर बोलले चंद्रकांत दादा, आम्ही गिरणगावातली मुलं, एक फक्त बाळासाहेबांचा विचार, वेडासारखे उभे राहतो, मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे, नोकर भरतीत ऐंशी टक्के मराठी माणूस त्याला नोकरी दिली गेली पाहिजे, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. आज अमेरिकेत अमेरिकेचा प्रेसिडेंट बोलतोय, अमेरिकन्स फर्स्ट. वंदनीय शिवसेना प्रमुख एकोणीसशे सहासष्ट साली बोलले होते, Maharashtrians first. Just think of it. मग महाराष्ट्रीयन फर्स्ट होतं तर त्या मराठी माणसाला न्याय मिळाला नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण संविधान सांभाळायचं असेल तर खूप कणखरपणे एक शपथ घेतली पाहिजे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, बुडती जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. तसंच सांगतो, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, अपने आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, मिटा सकते नहीं. तरच संविधान ज्यांनी तुम्हाला आझादी दिली त्या आझादीचा सन्मान होईल. आणि म्हणून असा आझादीचा विचार मांडणाऱ्यासारख्या माझ्यासारख्या वेड्या माणसाला आपण सत्कार, आम्हाला सन्मानित केलं. मी आज अतिशय आभारी आपला. काही लोक प्रश्न असे की बोलता येत नाही, काही वेळेला बोलतील ना बोलता येत नाही, पण जे दाखवलं जातं ते खरं आहे का बघा. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. सध्या फसण्याचा दिव कार्यक्रम चालू आहे, केव्हा तरी सत्याला ओळखा एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा जाधवर संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. मोठ्या अजून मोठी व्हा, खूप मोठी संस्था उद्या तुमची, पण ती संस्था मोठी नको होऊ द्या, त्यातले विद्यार्थी मोठे झाले पाहिजेत. यातला मला I A S I P S झालेला माणूस दिसू द्या. दिल्लीत बसतो, राजकारण्यांपेक्षा तुमचा अधिक आहे. आम्ही टेम्पररी असतो, पाच वर्षवाले, पाच वर्षानंतर माहिती नाही, दिलं तर दिलं नाही तर गेलं. तुम्ही परमनंट असता I S I P S. आणि दिल्लीत जेव्हा बसतो करायला माहितीच कसे बसता तो समोर अधिकारी. एक मराठी दिसतो का तुम्हाला? सांगा ना, एक तरी मराठी अधिकारी आहे का? एक मराठी अधिकारी दिसत नाही बरं, आणि असला तर धाडसानं वागत पण नाही. मराठी अधिकारी नाहीत, I S नाहीत, I P S नाहीत, ते अंमलबजावणी करणारे आहेत. ती जे आहे ना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हा जो विचार आहे, तसं इथं लोकशाहीचे चार स्तंभामधले असे शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि मग चौथा स्तंभ. ती न्यायपालिका सुद्धा आता कुडबुडी झाली आहे. प्रशासन तर काय बस वरून आदेश येतात तेवढा, खरं खोटं बघायचंच नाहीये, ते सांगतील ते करायचं आहे. अशा वेळेला भारतातील जनतेनं जागृत होण्याची गरज आहे. देश स्वतंत्र झाला तेव्हा नंदुरबारचा मगाशी कोणी उल्लेख केला कशात तरी, त्या नंदुरबारमधला तो कुमार उभा होता भारत मातेचा झेंडा घेऊन, आणि त्याला तेव्हा सांगत होते भारत माता की जय म्हणत होता तो. इंग्रजांचे पोलीस म्हणजे ते हिंदू होते, आपल्या देशाचे होते, ते इंग्रजांचे म्हणून काम करत होते. तो झेंडा फेकून दे, परदेशी कपड्यांची होळी चालली होती, ऐकलं नाही, भारत माता की जय म्हटलं, त्याला गोळ्या झाडल्या. चौदा वर्षाचं पोरगा धारातीर्थी पडलं, तो पडला म्हणून आजचा तिरंगा सन्मानाने उभा आहे. एवढं लक्षात आलं तरी खूप काही आहे, हे आपण समजून घ्या. मला पुन्हा एकदा या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद सर.